लक्ष करून लक्ष्मणला ताकद दिली जाते.
एक लक्षात रा, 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 रा. काय नाव घेतलं रे सकाळ सकाळी गणपती या देवळा देवा. अरे 270 मत आहे ती त्याला, दोन वेळा उभा राहिले. आमदार क्या दोन त्यांना लढवल्या, 273 एकदा येतील, 267 एकदा येतील. आकडे काढून बघ. लक्ष्मण माझा दोस्त आहे. तो काय आहे पात्र, महाविचित्र पात्र आहे. माझ्याकडे येणार, म्हणणार बापू मी धनगर आहे, मी उभा राहिलो का तुम्हाला फायदा होईल. गणपतराव कुठे जाणार, ती धनगर बापूकडे जी जाते ती त्यांनाच फक्त मी मतं बघ. असल्या भानगडी करून राजकारण करणारा ती माणूस आहे, ते काय घेऊ नका. ते पात्र म्हणजे लक्ष देण्यासारखं नाही. मतदारसंघातून चौकशीही करा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.